तर मित्रांनो, आज करणार आहे आम्ही मस्तपैकी मटणाचा बेत. पूजा बनवणार आहे झणझणीत फ्राय रस्सा, कारण दाजी आलेले आहेत राधूला बघण्यासाठी आणि दाजींसाठी मी स्पेशल मटण घेतले. पूजा मस्त भाजी बनव. आणि हे झालं ना, अं, कपडे बदल, अं, चांगली साडी घाल, आपण रील्स बनवू. आज व्हॅलेंटाईन डे. कसला डे? आणि आपला व्हिडिओ आला सांग की आपला. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आलाय, व्हॅलेंटाईन डेचा व्हिडिओ आलाय, तुम्ही नक्कीच बघा.
मी व्हिडिओ बघितला नाही. लय भारी झालाय.
पूजा लय भारी ऍक्टिंग केली या, है ना? आणि त्याच्यामध्ये रिया पण आहे. रिया आणि पूजा, अगं बाय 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 बाय, काय यांचा धिंगाणा ग. हं?
काय हो?
काय नाही, लवकर लवकर कर साठ बरं.
काय रियाचं माझा धिंगाणा.
हम्म. आया काय करते ग सागर?
पाहिजे मला मला अशी आज पाहिजे, तुम्ही मला काय दिलं नाही.
काय झालं
आज व्हॅलेंटाईन डे का नाही मामा?
मग? व्हॅलेंटाईन डेचं काय झालं?
मला हा का रोज डे गेला, प्रपोज डे गेला, टेडी डे गेला, चॉकलेट डे गेला, काय मला विश नाही केलं आणि काय द्यायचं तर लांबच.
काय भानगड आहे तुमच्या? ए?
कसला व्हॅलेंटाईन डे का वाला वाला डे?
अरे व्हॅलेंटाईन डे आता आपण एवढं शूट केलं, तुला माहित नाही का व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय असते?
हा, व्हॅलेंटाईन डे काय?
आणि व्हॉट्सअपला कोणाला बोलतोय तिकडं?
ते मामाला पाठवत होतो.
होय,
मी बोलते तर मला उत्तर बी नाही काय. तिकडे चालू आहे, बोलते ना मी.
काय झालं?
विचारा त्याला काय काय पाहिजे, मागणं बाहेर काय काय मागणं.
काय पाहिजे तुला?
मी म्हणलं फक्त आज व्हॅलेंटाईन डे, चॉकलेट डे गेला, मला चॉकलेट नाही दिली, विश पण नाही केलं.
हा हा.
मग म्हणजे माझं पेपर होतं, म्हणलं मग आज आली तर माझं व्हॅलेंटाईन डे काहीतरी द्या की.
ए सागर, देखी एखादं चॉकलेट गप कर ना ते ग.
नाही चॉकलेट बिकलेट काय नाही म्हणलं, फक्त मला एखादी रिंग नाही तर पिक्चरला वगैरे न्या.
अयो,
बघ त्यांचं तोंड.
रिंग नाही तर पिक्चरला.
मग काय झालं, बायको का कोण आहे?
अगं काय बायको का कोण आहे आणि काय तू बोलते टाळा टाळा त्या सागरला का?
जाऊ द्या.
हा
तरी ही तर दोन सांगितले आता, नशीब तुम्हाला,
काय
असं काय हत्ती घोडा
नशीब दोन तरी सांगितले आता.
काय
मागितलंय का? प्रॉपर्टी मागितली दहा पाच लाखाची.
ए तुझं असतं आतापासून असलं नखरं म्हणल्यावर त्याने काय करायचं? ते येऊन मला सांगतो मामा पिक्चरला जायचं. हा काय आणायचंय?
फिरायला जायचंय, पिक्चर बघायला जायचंय.
किसनराव एवढा ताईट होऊन आज कुठं चाललाय
मला
कुठं जायचंय दावा?
मग?
वाला वाला डे का?
आज वाला वाला डे.
वाला वाला डे. मित्रांनो, आमचा वाला वाला डेचा व्हिडिओ आलाय, व्हिडिओ आलाय, नक्कीच बघा.
व्हिडिओ आलाय.
यांचं मिटू दे जरा मला.
मिटवा मिटवा.
होय, काय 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 नक्की काय म्हणणं तुझं?
हा,
काय म्हणणं काय या
तिला एकदा व्यवस्थित विचारा की.
म्हणणं काय? अरे तुझं म्हणणं काय ते सांग आधी मला.
मला गुलाब पाहिजे.
काय पाहिजे?
साधं एखादं गुलाब सुन नाही दिलं मला सकाळपासून.
ए गुलाब द्यायला तुला काय होतं रे?
हाय का इथे ह्याच्यापासून हल्लोय का सकाळपासून?
बाकीचं तर लांबच राहिलं.
चालूच आहे काम, कुठं आणायचं?
काय सकाळपासून काम चालू आहे तेव्हा? हा,
बरं गुलाबच पाहिजेत ना तुला? ताय गुलाबच पाहिजेत ना?
मला पिक्चरला जायचं.
पिक्चरला जायचंय, गुलाब पाहिजे, ड्रेस पाहिजे, रिंग पाहिजे, तुला फिरायला पाहिजे, सगळं पाहिजे.
हा, ते सगळं सांगितले आधी.
त्याने काय चडी घाण ठेवा का? हा
मला नाही सांगितलं.
मग मीच राहावं वाटतंय कुठं तरी.
असं काय मी दहा पाच लाखाची इस्टेट मागितली. हा, ते घोडा तोडून आणा, चार पाच तोडून आणा म्हणलं असं.
अगं दहा पाच लाख आमच्यासाठी दहा आमच्यासाठी हजार दोन हजार दहा पाच लाखासारखं झालं. हम्म?
मला वाटतंय आता पिक्चरला जायचं मला तर मॉलवाल्यापाशी कामाला राहावं, आईस्क्रीम वाल्यापाशी गेलं आईस्क्रीम
ऐक, ओळख आहे माझी तिथं पुसणाऱ्या संघ. हा एक काम कर, तुला काय गुलाब पाहिजेत ना, मी
तिथंच राहायला लागेल मग.
हा
आणल्यात पूजासाठी, चल तुला देतो.
आ ते नग म्हणते तसलं गुलाब.
म्हणजे काय, म्हणजे स्वतःच काहीच नाही होई.
ए थांब ना आई, मी देतोय ना, तुम्ही का काळजी करता का? हा?
मला पाहिजे आताच्या आता.
ए थांबय आताच्या आता. हे मी मगाशीच पूजाला घेऊन आलतो गुलाब, म्हणलं व्हिडिओ बनवण्यासाठी होतील, पण ह्यांचा चाललाय राडा.
पाहिजे मला, मला काय सांगायचं
तर ए भांडणं तुमची, ए भांडणं धर हे सागर, धर दे गुलाब.
नाही, मला तसलं पाहिजे नाही.
ए ती झाल्या मला शूटिंगला आणून दे पुन्हा गुलाब.
नाही ते तुम्ही मामींसाठी आणले, मला नाही पाहिजे.
अरे पण
सकाळपासून बघा इथंच बसल्या तर मोबाईल बघतात, ती बघ आंघोळ तरी केली का विचारा बरं.
ए आंघोळ केली का नाही? ती दिसतंय चडी तिथंच वाळायला कालची तशीच आहे अजून. हा आंघोळ केली का नाही केली?
आंघोळ नाही केली आज, करायची
तुला आंघोळ रोग झालाय का? हा
नाही. चालेल, एकच बाथरूम आहे ना आपल्याकडे.
बरं देऊन टाक तिला गुलाब, विषय मिटून टाक, नको वाढू, चल.
नाही पाहिजे मला, नाही पाहिजे
अरे देऊन टाक ना.
जरे
मला, नाही पाहिजे मला.
जर
ए गिकी ताये, ए अगं घे ना, तुला काय समजतं का?
असं असतं का?
सागर एवढ्या प्रेमाने देतोय तर समजतं का तुला काहीतरी?
जर
नाही पाहिजे मला,
जर लवकर.
ए
नाही पाहिजे मला,
आता कसलं द्यायचं?
आता तुला नाही पाहिजे मग तुला काय पाहिजेत ग? सागरच्या तोंडाकडे बघ, हा कसं दिसतंय त्याचं तोंड, किती चिकना दिसतोय.
जर
घेतलं शेवटी. आयो
नाही पाहिजे मला,
काय हो मामा, आता कसं काय
हा मेवणे बुवा घ्या मेवणन साड. ए, रडायला लागली काय? ए सुट्या, ए कुठे ग सुटे?
झालं काय?
ए लगेच रडायचं असतं व्हय तुला, बावळट आहे काय तू?
काय झालं?
मग मी पूजासाठी गुलाब आणली होती, तुला देतोय. हा
नाही पाहिजे मला,
माझी गुलाब त्यांना का देताय?
अंदर बरं धर तुला हॅपी व्हॅलेंटाईन डे.
माझ्यासाठी आणले ना?
धर की.
माझ्यासाठी आणलेलं त्यांना का देताय मग?
हा त्यांची भांडणं लागली होती म्हणून देतोय.
Thank you.
हा बस, thank you. एवढंच असतं का?
मग काय असतं?
नवऱ्याचं पाय चोळायचं असतं. आणि चल बरं पाय चोळ, डोकं दाबून दे. एवढी गुलाब आणल्या जाऊन मी चौकात जाऊन आणल्या तर शंभर रुपयाची गुलाब. हा मटणात टाकशील बिकशील, त्यातले एक काढून सुटीला दे.
नाही का?
उगं त्यांचे भांडणं लागले आता, सोड थोड्या वेळाने देतो तुला.
नको, माझंही द्यायचं नसतं असं दिलेलं. ते राहू दे.
हा तू काही थोड्या वेळ थोड्या वेळ दे ना.
अहो थोड्या वेळ त्यांना आवडाय पाहिजे ना. अहो तुम्हाला चालतंय का थोड्या वेळ दिलेलं?
ए सुट्या
नाही पाहिजे मला.
सागर जा बाबा आता जा, जा एखादं कॅडबरी आण, गुलाब आण.
तू का बस की कसं काय कॅडबरीच नाव नाव कॅडबरी
आल्यापासून कुठे दिली मला?
होय, तू कॅडबरीसाठी येते का?
हं?
पहिले दिलं नाही का तुला कॅडबरी?
जेव्हा येते तेव्हा कॅडबरी घेऊन येते तर.
पहिले दिलं नाही का?
काय कुठं पैसे विचारावर काय म्हणतात ती?
मग पैसे दिले तर जा की चला दुकानला आण. दिलेत का पैसे तो?
मग काय
कधी दिले तर? काय दिले?
ऑनलाईन
ए तुम्ही का भांडताय बिनकामाचं पण?
ताये हा
हा, का भांडताय बिनकामाचं सागर? का भांडताय?
अंग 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 लाकडाचं आणि भांडण बोकडाचं असलं कसलं रे तुमचं?
विचार तुला.
बक्की बक्की चला नवरे व्हायचे म्हणे नवरे. हाय का हिला काय अवघड आहे बुवा. आमचा नाही असा दुतुरा, आमचा चांगला. ये इकडं बघ, तुला दाखवतो. मग पूजा चल वाड जेवायला. वाडकी काय बघते, फेकू काय गुलाब मग तुझ्यावर. दर हॅपी व्हॅलेंटाईन डे गी.
आवाज राहू दे की माझी गुलाब.
हा मन मला मला पुन्हा एकदा म्हण happy Valentine day to you, happy Valentine day to to you.
काय नाही, thank you थँक्यूच म्हणते मी.
हा ए तसलं नसतं, रिपीट म्हणायचं असतं. Happy Valentine day to to you,
कसला to you?
happy Valentine day to you.
Happy Valentine day to to. I don't सारखं मला
ठो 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 ठुटरीत देईन तुला.
द्या माझं फुल, मला कुत्रे द्यायला लागलंय.
कुत्रीत कुत्रीत नाही म्हणलं, थुत्रीत म्हणलं. हा
डोक्यात
हा डोक्यात लाव नाही तर तिकडं घरावर लाव नेऊन.
काय म्हणायचं
काय पोट कशाला दाबते? चल मटण बनवलं कर, भुका लागल्या तर दाजीला फोन कर. दाजी कुठे गेले तर?
झाल्याशिवाय कसा फोन लावणार मी?
ए दाजीला फोन लाव, नाहीतर त्यांना डबा बिबा दे राधून.
माझं चालू आहे. ओ फोटो काढू असा.
हा काढ कसा
ओ आज तुम्ही पाहिजे की फोटो काढायला एकटीचा लावू का असा फोटो काढून?
आपला अवतार नीट करा, वडणी घ्या, कपडे बदला. जेव्हा बघल तेव्हा असं वाटतं की
आज थांबा की मग सांभाळाय ह्याला. नको थांबा, फ्रीजवर ठेवते.
ठेवा बनवलं करा. झाले का उकळी आले का मटणाला? ला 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 ला.
आता टाकले तरच आलं बघ.
सागर जाऊ मिटव बाबा तुझं, जा
हा मिठो
मिटव मिटव.
मी भाकरी केलंय, चपात्या केल्या. बघा
काय होतं यांचं बघू दे. सुटे कुठे कुठे
मी इथं बसली.
सुटे? ए जा त्याला गाडी घेऊन जा, काय आणायचं ते आण जा, जा.
हा ते कॅडबरी किती वाली मागते माहिती आहे का?
किती वाले?
साडेपाचशे वाली.
ए काय अंगावर घेऊन झोपायची होय कॅडबरी? हा हा ते आपल्या शूटिंगमधल्या अंगठ्या घाल तिच्या हातात. नका बस झालं तुमची नाटकी, चला मला काम करू द्या.
तसली घालू का?
मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तुम्हाला शेवट दाखवतो. आपला व्हिडिओ आलेला तुम्ही नक्कीच बघा. मी आता तुम्हाला मस्तपैकी असं यूट्यूबला जातो आणि आपला जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला प्ले करून दाखवतो, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. कुठे गेला? ऐ हे बघा, हा आहे आपला व्हिडिओ इथं असा. ओके, असा.
काय पाहिजे?
तर मी याला प्ले करतो मस्तपैकी.
मामा सांगा की.
ए
काय पाहिजे?
मिसेसने म्हटलं, चांगली सुरी अमेझॉनवरून ऑर्डर करा. पण सुरी? अगदी फक्त मोबाईलच नाही, अमेझॉनवरून विना संकोच सगळं काही घेऊ शकता, कारण इथे मिळतात
काय बिघडलं का कॉम्प्युटर? जाऊ द्या.
डिटेल डिस्क्रिप्शन आणि हजारो व्हेरीफाईड रिव्ह्यूज. संकोचाला हसण्यामध्ये कसं बदलायचं ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळेच तर आहे अमेझॉन प्रत्येक आनंदाचं आपलं दुकान.
हे बघा, हा एपिसोड आहे आपला.
हा. झाडाला आज पाणी जरा जास्त झालं. पुढल्या वर्षी झाडाला जरा आंबा जास्त लागतील.
नक्कीच बघा, हा व्हिडिओ आहे तो बघा. असं टायटल टाकलंय, घरवाली बाहेरवाली. नक्कीच बघून सांगा कसा झाला व्हिडिओ. सो बाय, तुमची भांडणं जावा बरं तिकडं, कुत्र्या मांजराची भांडणं काय लावलं तुम्ही? लावलं रे चाव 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 गो.